ब्रेकिंग न्यूज, मिशन शंभर दिवस. मिशन शंभर दिवस काय आहेत? एकूण दीड लाख नोकर भरती करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आजचं नवीन ब्रेकिंग न्यूज आहे श मिशन शंभर दिवस म्हणजे मिशन शंभर दिवसात एकूण दीड लाख नोकर भरती केले जातात आणि कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये ही भरती केले जाणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण या ब्रेकिंग न्यूजमध्ये मिशन शंभर दिवस काय आहेत आपल्याला सविस्तर बघायचं आहे. मिशन शंभर दिवस म्हणजे एकूण दीड लाख नोकर भरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे. मिशन शंभर दिवस हे महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेले एक महत्त्वाकांक्षी अभियान आहे, ज्यांचा उद्देश आहे शंभर दिवसात दीड लाख सरकार सरकारी नोकर भरती प्रक्रिया पूर्ण करणे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत घोषणा केली आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध सरकारी विभागामध्ये रिक्त असलेल्या जागा भरण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या मोहिमेमुळे युवकांना सरकारी नोक नोकऱ्याची मोठी संधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. भरती प्रक्रियेचा मुख्य हेतू वेगवान आणि पारदर्शक पद्धतीने योग्य उमेदवारांची निवड करणे आहेत. तुम आता कोणकोणत्या सेक्टरमध्ये ही भरती केली जाणार आहेत तर बघा, मिशन शंभर दिवस आहे. आता मिशन शंभर दिवसामध्ये आपल्याला कोणकोणत्या सेक्टरमध्ये भरती केली जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. मिशन शंभर दिवस हा महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे, ज्यांचा उद्देश आहे शंभर दिवसात विविध प्रकल्प आणि योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे आहे. यामध्ये विशेषतः सरकारी विभागामधील कार्यक्षमता वाढवणे, सामान्य नागरिकांसाठी विकास कामे गतीने पूर्ण करणे आणि रोजगाराची संधी निर्माण करणे यावर भर दिला जातो. आता मुद्दे आहे, महत्त्वाचे मुद्दे आहे पुढे बघा. महत्त्वाचे मुद्दे आहे, कोणकोणते मुद्दे आहेत तर बघा या ठिकाणी नोकर भरती. आता नोकर भरतीचं एकूण दीड लाख पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करून ती शंभर दिवसात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे मिशन शंभर दिवस. विविध सरकारी विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर उपक्रमांमध्ये ही भरती होणार आहे. कोणत्या ठिकाणी तर बघा, विविध स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर उपक्रमांमध्ये ही भरती होणार आहेत. पर विकास प्रकल्प आहे. विकास प्रकल्प म्हणजे बघा, रस्ते, पूल, पाणी पुरवठा, वीज वितरण आणि ग्रामीण व शहरी क्षेत्रातील पायाभूत सुविधा प्रकल्प गतीने पूर्ण करणे आहेत. तिसरा सेक्टर आहे शेती. बघा, तिसरा शे सेक्टर कोणत्या कोणत्या ठिकाणी भरती केले जाणार आहेत? शेती या सेक्टरमध्ये भरती केले जा जाणार आहेत. शेती आणि ग्रामीण विकास, शेतकऱ्यांसाठी नवे उपक्रम, अनुदाने आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवणे, जलसंपदा विकास आणि सिंचन प्रकल्पांना प्राधान्य देणे.
विकास प्रकल्प, शेती आणि ग्रामीण विकास, शेतकऱ्यांसाठी नवे उपक्रम, अनुदाने आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवणे, जलसंपदा विकास आणि सिंचन प्रकल्पांना प्राधान्य देणे. चौथा मुद्दा आहे, चौथा सेक्टर आहे युवकांसाठी रोजगार आणि कौशल्य विकास. नवीन रोजगार निर्मिती आणि कौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारण्यावर भर देणे आणि उद्योग उद्योजकतेला चालना देण्यासाठी स्टार्टअपसाठी योजनाची अंमलबजावणी करणे. पाचवा सेक्टर आहे पारदर्शक आणि जल जल जलद सेवा. सरकारी सेवांसाठी डिजिटल पद्धतीचा अधिकाधिक वापर करून गतिमानता आणि पारदर्शकता आणणे. मिशन शंभर दिवसाचा उद्देश काय असेल? या उपक्रमाद्वारे सरकारला नो लोकांशी भेट संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवायच्या आहेत. हा उपक्रम महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही नवीन नवीन अपडेट आहे. मिशन शंभर दिवस ही योजना राबवली जाते म जात आहे महाराष्ट्र सरकारकडून. सध्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आश्वासन दिले आहेत. शंभर दिवसात एकूण दीड लाख नोकर भरती केले जाणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.